चुंबळी फाटा येथे दोन अनोळखी महिलांनी फिर्यादीच्या पर्समधील चौऱ्याहत्तर हजार चारशे रुपयाचे दागिने लंपास केले आहेत. सदर घटना दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेनऊ वाजता घडली आहे. म्हणून या प्रकरणी दिनांक नऊ मे दोन हजार चोवीस रोजी तीन वाजून पंचवीस मिनिटांनी दुपारी पाटोदा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशी माहिती आज दिनांक दहा मे रोजी शुक्रवारी दुपारी चार वाजता माध्यमांना माहिती दिली आहे. पाटोदा पोलीस ठाण्याच्या हद्दीमधील चुंबळी फाटा ते पाटोदा जाणाऱ्या रस्त्यावर या ठिकाणी फिर्यादी ही तिची ओमी क्रमांक एम एच बारा एच एफ त्रेसष्ट झिरो चारमध्ये बसून चुंबळी फाटा ते पाटोदा रस्त्यावर अनोळखी दोन महिलांनी फिर्यादीच्या पर्समधले ठेवलेले चोवीस ग्रॅम वजनाचे एकूण चौऱ्याहत्तर हजार चारशे रुपयेचे दागिने चोरून नेले. म्हणून या प्रकरणी फिर्यादी आशा कल्याणराव कोठी, वय साठ वर्ष, व्यवसाय घरकाम, राहणार काळा हनुमान ठाणा, सचिन जाधव यांच्या शेजारी, शुक्रवार पेठ यांच्या फिर्यादीनुसार अज्ञात दोन महिलांच्या विरोधात पाटोदा पोलीस ठाण्यामध्ये कलम तीनशे एकोणऐंशी भादवीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास काटकर हे करत आहेत.